महाराष्ट्रातल्या अगोदर मराठा समाजाला महत्वाचं सांगतो की आपल्या चलबिचल गैरसमज नको आपली मागणी ओबीसी आरक्षणातली सगळे स्वयरजीत त्याच्यावर आपण ठाम येत मग काही झालं तरी हरकत नाही अटक होऊ किंवा चौकशी होऊ नये तर काय दुसरी गोष्ट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला पुन्हा एकदा की जे विद्यार्थ्यांच्या परीक्षेत आणि काही सामाजिक बांधवांचे कार्यक्रम होते त्यामुळं आपण जे आपले कार्यक्रम तीन मार्चपर्यंत ठरलेले होते ते आपण स्थगित केलेले आहेत आणि त्याचं रूपांतर गावागावात शहरा शहरात साखळी उपोषणाने धरणे आंदोलनात आपण केलेले हे बांधवाने लक्षात ठेवा आणि ते सुरू करावं आता विषय राहिला की जे दडपशाही सरकारकडून चालली ती गृहमंत्र्यांनी आदेश दिलेत की आंतरवालीतला मंडप काढून फेका तिथलं व्यासपीठ काढून फेका छत्रपतींचा पुतळा आहे ते काढा सगळं फेका तिथलं तर रोज म्हणजे कालही झालं रात्री पण झालं की त्या मंडपसाठी ती दडपशाही सुरू आहे ते मंडप मराठ्यांच्या अस्मितेचा ते अंतरवालीचा मंडप नाही आहे त्यामुळं गावकऱ्यांनी घाबरण्याची गरज नाही ते मराठ्यांची अस्मिता आहे त्याच मंडपनं मराठाही केलेला आहे त्याच मंडपनं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिलेलं आहे आपली जी मागणी ते ते तोच मंडप पूर्ण करणार त्यामुळं सरकारला विशेष करून गृहमंत्र्यांना सांगणे कसले चाळे तुम्ही बंद करा कुठं मंडप काढून फेकल काय तिथं काय खुणं पडलेले आहेत तिथं काय दहशतवाद्याची केंद्र आहेत तिथं संचारबंदी लावायला तिथं काय कापाकापी झालेली नाही तिथं शांततेत अमरण उपोषण साखळी उपोषण सुरू आहे सध्या आता तुम्ही गावावर चाललेली धडपशाही त्या गावकऱ्यावरची बंद करा लवकर आणि मराठा समाजाने चल चल काही चलबिचल व्हायचं नाही शांत चित्ताना बघा किती दिवस यांची मजा करता येते आणि आता तुम्हाला चौथा मुद्दा मराठा समाजाला सांगतोय की आपण आजपासून करोडो मराठ्यांनी ईमेल करायला सुरुवात करायची राष्ट्रपती पंतप्रधान महाराष्ट्राचे राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांना आंतरवालीसह महाराष्ट्रातील मराठा समाजावर सुरू असलेली दडपशाही सरकारकडून थांबवा आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा हे सगळ्यांनी ईमेल करोडोच्या संख्येने करायला सुरुवात करायची आजपासूनच फेसबुकवरती आपल्या त्यांचे त्यांचे जे जे ईमेलच्या माध्यमातून तुम्हाला जसं जाता येईल सरकारच्या वेबसाईटवर त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी जावं हे काम सुरू करा कारण आपण शांततेत करायचं सगळं काय आता पाचवा मुद्दा सांगतोय की मी हटत नाही त्यांचं म्हणणं आहे दहा टक्के आरक्षण घ्यावं नसता याला गुतवायचं मी भेट नाही मी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय हटणार नाही हा माझा मराठ्यांना शब्द आहे मराठ्यांशी मी गादारी करू शकत नाही मग जेलमध्ये टाकून मला त्यांनी सडवलं तरी हटत मी हटत नाही आणि मराठा समाजाला सांगून ठेवतो आजच मला त्यांनी अटक बी केलं तरी तिथं माझा आमरण उपोषण सुरू होणार आहे मग ते जेल असो किंवा पोलीस स्टेशन असो किंवा हॉस्पिटल असो किंवा अंतरवाली असो नाही तर ते कुठे असो मी समाजासाठी शेवटच्या क्षणापर्यंत तरफडून तरफडून मरा मरायला तयार आहे परंतु मी हटायला तयार नाही सहावा मुद्दा सांगतो हे कशासाठी सहा महिन्यापासून सरकार सगळ्या सोयरींची अंमलबजावणी करीन म्हणत आहे करत नाही सरकार गुन्हे मागं घेईल म्हणतंय सहा महिन्यापासून आंतरवली सह महाराष्ट्राचे घेत नाही गॅजेट घेऊन म्हणता हैदराबादचं घेत नाही बॉम्बे गव्हर्नमेंटचं घेत नाही सातारा संस्थांचं घेत नाही सरकारनं ना प्रमाणपत्र वाटप करायचे एक महिन्यापासून बंद केले ज्यांच्या नोंदी सापडल्या सरकार जाणून बुजून हायकोर्टाची तारीख आपल्याला तीन मार्च असताना अलीकडे घेतली गृहमंत्र्यानं तिथं आपल्याशी दगा फटका केला मान्य न्यायालयाने सांगितलं होतं शांततेत त्रास रोखो करा तो अधिकार आहे तुमचा जनतेचा आपण शांततेत केले तरी गृहमंत्र्यांनी गुन्हे दाखल केले हे जाणून बुन आपल्यावर आणि सगळ्यात महत्वाचं आणण्या म्हणजे त्यांचं म्हणणं याने दहा टक्के आरक्षण स्वीकारावं ते दहा टक्के आरक्षण ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचंय त्यांनी घ्यावं आमची जोर जबरदस्ती नाही परंतु मराठ्यांची मागणी राज्यातल्या मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण आणि ते घेतल्याशिवाय मी हटणार नाही मायबाप मराठ्यांना माझं एवढंच सांग नाही मी हटत नाही चलबिचल करण्याची गरज नाही कोणी फ्रेश राहा सगळेजण शांत राहा मजा बघा किती दिवस सरकार मराठीवर दडपशाही करत आहे आपण वेळेवर ठरूयात आंदोलन काय करायचं पण शांततेत आणि मराठा समाजाला आता शेवटचं सांगणे इतक्या मोठ्या प्रमाणात दडपशाही सुरू आहे ती या इंग्रजांना सुद्धा कधी के केली नसत असं गृहमंत्र्यांचा इतका भयानक जातीयवाद सुरू आहे सध्या जातीय द्वेष आहे मराठ्यांविषयी ते बंदूक त्यांच्या फेसबुक त्या इंस्टाग्रामला टाकणं ते, ते, ते दाखवणं ते खुनच मराठ्यांविषयी दाखवणं याचबरोबर आता सातवा मुद्दा सांगतोय हे झालं त्यांचं मी भांडलो मायाबाप्पा कोणासाठी मराठ्यांसाठी मग त्याचा श्रीमंत मराठा असो राजकारणी मराठा असो नोकरदार मराठा असो व्यावसायिक मराठा असो शेतकरी मराठा असो नौ कष्टकरी मराठा असो गोर गरीब सहा कोटी मराठ्यांसाठी मी भांडतोय मी बोललोय नेत्याला <coughs> राग आलाय मराठ्याच्या नेत्याला का आला आमच्या नेत्याला कमून बोलला तुझा नेता आहे का जात आहे तुला नेत्याने जवळ कम केलंय माहिती आहे का या गोर गरीब मराठ्यांनी तुला मतदान केले तो आमदार मंत्री झाला म्हणून त्यांनी जवळ केलंय तुला आज सगळ्यांची जबाबदारी सगळ्या आमदारांची तुम्ही उलट त्यांना म्हणायला पाहिजे होतो आधीसूचना तुम्ही काढली ना तुमच्या नेत्याला म्हणायला पाहिजे होतं राग येण्याऐवजी तुम्हाला जातीकडून बोलायला पाहिजे तुम्हाला नेत्याचा राग यायला पाहिजे होता सगळ्या मराठ्यांच्या आमदाराला मंत्र्यांना की तुम्ही आधी सूचना काढली ती द्या मग ते कसं काय डोंगर करतात बघू मग मी सुद्धा कानाल धरला असते की माझी चूक आहे गुन्हे मागा घेऊ म्हणले होते तुम्ही मागा घ्या मग तो कस का करतो बघू मी तुमच्या पुढे कानं धरले असते धोका दिलाय तुमच्या नेत्यानं म्हणून त्याला बोललो आणि तुम्हाला त्याचा राग येण्याऐवजी तुम्हाला जातीकून होऊन तुम्हाला त्याचा राग यायला पाहिजे होता तुकर तू कर उलट करताय तुमच्या स्वार्थासाठी गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं मारायला निघाला तुम्ही माझी मराठा समाजाला विनंती एकजूट फुटवून देऊ नका तुमच्या लेकराच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मी हटत नाही मग मरण पत्करत आणि मी स्वाभिमानानं यांनी जे षडयंत्र असलं ना त्याच्यात जाऊन मरायला तयार पण मी हटायला तयार नाही यांनी जर मला अटक केलं आणि यांनी सगळ्या जर अंमलबजावणी केली नाही तर आंदोलन करायचं पण शांतत कुठंच राज्यात शांतता आपल्याला पसरू द्यायचे नाही कि माझं पहिल्या दिवसापासूनच म्हणणं पण एकजुटीत एवढी ताकद आहे आणि शांततेत तुम्ही लाखानं करोड एकत्र आले सरकारला द्यावंच लागणार हे सात आठ दिवस पाच सहा दिवस काय करते आपण जरा शांत चित्ताने बघू ही मराठ्यांना विनंती करण्यासाठी मी आज सुरुवातीला बोललोय मी शेवटच एवढंच सांगतो एक सात आठ दिवस शांत बघा हे काय करते सायलेंट राहा महाराष्ट्रातले करोड मराठी फक्त आम्हाला साखळी आणि धरणे आंदोलन संबंध दे आणि शांत बागा कोणचा आमदार कोणचा मंत्री गृहमंत्री काय करतोय काय षडयंत्र कंट्रोल करतोय आंतरवालीवर काय दडपण आणायला लागलेत कशामुळे आणायला लागलेत शांत माइंड ठेवा आपण आपल्या शेतात आपण आपल्या व्यवसायात मराठ्यांना मिळून द्यायची वेळ आली की किती जण विरोधात चाललेत तुम्ही शांत चित्ताने बघितलं एक पाच सात दिवस सात आठ दिवस शांततेने घ्या एवढी माझी सगळ्यांना विनंती फक्त बघा आणि सगळ्यांनी ईमेल करायच्या मागा लागा मराठ्यांवरची आंतरवाली सह महाराष्ट्रातल्या मराठ्यावर सरकारने चालवलेली धडपशाही थांबवा आणि आता शेवटचं सांगतो काल डीवायस साहेबांचा आंबडच्या ऐकून आम्ही त्यांचा शब्द मोडलेला नाही त्यांना एक विनंती आहे आणि जालनेच्या एस पी साहेबांसुद्धा विनंती शेवटची गृहमंत्री जाणून बुजून करतो तुम्ही ते ऐकून अशांतता पसरू देऊ नका तुम्ही मंडप काढण्याच्या भानगडीत पडू नका ते शांततेत आंदोलन आहे आंतरवालीच्या लोकांना अटक करायचं आजपासून बंद करा शेवटचं सांगणं माझा आज आता आणि असं सांगणं असलं रडकं खेळायचं नाही जे दूध का दूध पाणी का पाणी करायचं ना ते होऊन जाऊ द्या पण यातलं रडके खेळायचं नाही आणि गोर गरीब मराठ्यांना गुंतवून त्यांच्यावर दडपशे आणायचे नाही मराठे सहन करायचं सहन करतील मराठ्यांच्या सहनशीलतेचा अंत बघू नका आणि शेवटचं सांगतो नाराजीची लाट अंगावर घेऊ नका मराठ्यांची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची करा लाट अंगावर घेऊ नका तुमच्या हातातून संधी गेलेली नाही मी आठ ते शंभर टक्के मला करणार आहेत कारण मी शेतकऱ्याचा पोरगो हे मायबाप हे सरकारमध्ये मायबाप मी शेतकऱ्याचे पोरग आहे गोरगरीब कष्ट कराय मराठ्यांचे लेकर मोठे व्हायत म्हणून लढतोय माझ्यासाठी यासाठी असती माझ्यासाठी विधान भवनात अधिवेशनात मागणी असते का अटक कराय तर गुन्हे दाखल करा, दा करा। काय केलं असं हे तुमच्या नेत्याला बोलायला पाहिजे तुम्ही तुम्ही माझ्यावर गुन्हे दाखल करणार ना मराठी सुद्धा तुमच्यावर गुन्हे दाखल करणार तुम्ही आम्ही सहा महिन्यापासून तुम्ही आम्हाला फसवलंय म्हणून मराठे फक्त आता शांत चित्ताने बघतायत मराठे घाबरलेले नाहीत आणि खचणार बी नाहीत लक्षात ठेवा तुम्ही बघतायत माझ्या तुम्ही काय काय करायला लागलात आणि मराठ्यांना माझ्या बघा पाच सात दिवसांची